ज्या पद्धतीनं वडिलाचं आणि मुलीचं नातं असतं त्याच पद्धतीनं काका आणि पुतणीचं नातंसुद्धा असतं. पण मात्र याच नात्यामध्ये जेव्हा काका आणि पुतणी हे दोघंजण एकमेकांच्या जवळ येऊ लागतात, एकमेकांना मनमोकळेपणाने बोलू लागतात, तेव्हा मात्र काही लोक त्यांना लपून लपून बघू लागतात आणि ह्या सगळा प्रकार काय अशा भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण होतात. एक पुतणी तिच्या काकासोबत बोलत असते आणि ती तिच्यासोबत अशा पद्धतीनं का बोलते, या दोघांचं काहीतरी लफडं आहे, या दोघांचं काहीतरी अफेअर आहे असं त्या बघणाऱ्या लोकांच्या डोक्यामध्ये भूत शिरतं आणि यामधून एक धक्कादायक प्रकरण घडतं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राष्ट्रीय राजधानी दिल्लीमधील दिल्लीमधील जे भजनपुरा पोलीस स्टेशन आहे त्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आणि याच परिसरामध्ये राहणारं एक कुटुंब होतं, एक परिवार होता आणि याच परिवारामध्ये एक तरुणी होती, तिला एक भाऊ होता, वडील होते, आई होती आणि एक काकासुद्धा होते. अशा पद्धतीनं हे कुटुंब, हा परिवार या परिसरामध्ये राहत होता. पण मात्र ज्या पद्धतीनं वडिलांचं आणि मुलीचं नातं असतं त्याच पद्धतीनं काकाचं आणि पुतणीचं सुद्धा नातं असतं. मग जेव्हा ती पुतणी तिच्या काकाला भेटायची, बोलायची, वेगवेगळ्या ठिकाणी काकासोबत फिरायला जायची, तेव्हा ते बघणारे जे त्यांना लोकं आहेत म्हणजे त्या तरुणीचा जो भाऊ आहे आणि वडील आहे या डोक दोघांच्या डोक्यामध्ये जरा संशयाचं भूत शिरलं आणि त्यांना वाटलं की त्यांची मुलगी त्यांच्या तिच्या काकाबरोबर अशा पद्धतीनं का फिरते, अशा पद्धतीनं का बोलते आणि असं असं नको नको ते काही करते, असं भूत संशयाचं त्यांच्या डोक्यामध्ये घुसलं आणि त्यांनी मग त्यांच्या मुलीला म्हणजे त्या मुलीच्या भावाने त्या मुलीला ठार केलं आणि काकाला सुद्धा ठार केलं. दोघांनाही चाकून भोसकून ठार केल्यानंतर स्वतःच पोलीस स्टेशनला फोन केला, घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला आणि पोलीस घटनास्थळी आले, पंचनामा केला, दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले, पोस्टमॉर्टमसाठी पाठवले आणि ते जे आरोपी आहे मुलगा, त्या तरुणीचा भाऊ आणि त्याच्या वडील, या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलं, अटक केली आणि त्यांची चौकशी केली. तेव्हा मात्र हे संपूर्ण प्रकरण समोर आलं. त्यांनी सांगितलं की या दोघांचं काहीतरी लफडं आहे, अफेअर आहे असा संशय त्यांना आला, म्हणून त्यांनी त्या दोघांनाही संपवण्याचा निर्णय घेतला. एका भर वस्तीमध्ये घरामध्ये अशा पद्धतीनं एका तरुणीचा आणि तिच्या काकाचा खून केल्यामुळं संपूर्ण परिसरामध्ये एक हळहळ व्यक्त केली जात होती, एक वातावरण पसरलेलं होतं. अशा पद्धतीची घटना दिल्लीमधील या भजनपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली होती. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं प्रकरणं होत आहेत, घटना घडत आहेत. कोणाला कशाचा संशय येतोय तो कोणाला कशा पद्धतीचा संशय येतोय, कोणी काही सांगत असतो, कोणी काही बघत असतं आणि या सगळ्या ऐकण्यामधून बघण्यामधून अशा पद्धतीच्या घटना घडत असतात. एकंदरीत हे जे संपूर्ण प्रकरण आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की समाजामध्ये जे घडतंय तेच सविस्तरपणे आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या ज्या घटना आहेत, बातम्या आहेत, या वर्तमानपत्रामध्ये वेब पोर्टलवर छापून आलेल्या असतात, प्रसारित झालेल्या असतात, त्याच्या आधारे घडलेल्या घटना आम्ही तुम्हाला सांगत असतो. आता या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला जे वाटतं ते कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.